जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज महाराष्ट्रात होणाऱ्या संभाव्य भूकंपाबद्दल मी आपणाला काही सांगू इच्छितो आणि त्यातच काही आतल्या गोटातल्या बातम्या ज्या वेळेस मीडियामधून येत नाहीत त्याची वाच्यता आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचावी या उद्देशानं आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तेव्हा या व्हिडिओला कुठेही स्किप न करता जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला, तुम्हाला आतली बातमी आता सांगणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये ठाकरे संपले, पवार संपले, काँग्रेस संपली असं म्हणून याचा गवगवा करून महाराष्ट्रामध्ये महायुतीला सुनामीचं बहुमत मिळालं. त्यानंतरही भाजपाच्या मनातली खतखत काही संपता संपत नाही. भारताचे गृहमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते माननीय अमित शहा काल नांदेडमध्ये शंकानाद सभेच्या निमित्तानं आले होते आणि तेथे त्यांनी भाषण करताना बऱ्याच फैरी या उद्धव ठाकरेंवर झाडल्या. आता काही कुठला माहोल नव्हता किंवा काही कारण नव्हतं, तरीसुद्धा गृहमंत्री अमित शहा, भाजपचे वरिष्ठ नेते यांनी उद्धव ठाकरेंना डिवचण्याचं आणि त्यांच्यावर कुरघोडी करण्याचं काम केलं. त्यावेळेस प्रश्न पडतो, तुम्हीच म्हणता आता महाराष्ट्रामधून ठाकरे आणि पवार हे ब्रँड संपत गेले किंवा संपले आणि मग विनाकारण त्यांच्यावर आगपाखड का करता? ज्यावेळेस कुठला एखादा व्यक्ती समोरच्यावर टीका करतो किंवा त्याला त्याला अवहेलना करतो त्यावेळेस समजायचं की तो त्यांच्यापेक्षा वरचढ आहे किंवा त्यांच्या बरोबरीचा आहे. याचा अर्थ निश्चितच उद्धव ठाकरे हे अमित शहाच्या तोडीचे आहेत किंवा अमित शहापेक्षा वरचढ आहेत. म्हणूनच अमित शहा उद्धव ठाकरेवर काल आगपाखड करताना दिसले. अमित शहाच्या महाराष्ट्र दौऱ्याच्या अगोदर महाराष्ट्राचे विद्यमान गृह गृहमंत्री आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बऱ्याच सेटिंग लावल्या की अमित शहा महाराष्ट्रात येत आहेत, त्यानिमित्त अमित शहाची आणि राज ठाकरेंची भेट व्हावी किंवा ती भेट घडवून आणावी.
म्हणजे होणारी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युतीची कल्पना जी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आलेली आहे, तेव्हा ही संभाव्य युती होऊच नये यासाठी राज ठाकरे आणि अमित शहा यांची भेट घडवून आणायची यासाठी मुख्यमंत्री आठ दिवसापासून कामाला लागले होते. काही पात मातब्बर मंडळी देखील त्यांनी राज ठाकरेकडे पाठवली आणि तुम्ही अमित शहाबरोबर चर्चा करा किंवा अमित शहाला भेटा किंवा अमित शहाला भेटीचं निमंत्रण देऊन शिवतीर्थावर चहापानासाठी बोलवा असा संदेश फडणवीसांनी देण्याचं काम केलं. पण त्याच वेळेस कडक शब्दात माननीय राजसाहेब ठाकरे यांनी सांगितलं की मला अमित शहांना भेटण्याचं काही कारण नाही आहे किंवा अमित शहांनी शिवतीर्थावर चहापानाला यावं असंही काही नाही आणि मला तुम्ही विनाकारण व्यत्यय का आणताय असा संदेश माननीय राजसाहेब ठाकरे यांनी फडणवीसांच्या बगलबच्चांना दिला. त्यावेळी फडणवीस पुरते नाराज झाले आणि त्यावेळेस त्यांनी हा अहवाल भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर लेखी स्वरूपात किंवा हितगुजाच्या स्वरूपात ठेवला असेल आणि त्यामध्ये असंही सांगितलं असेल की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची संभाव्य युती महाराष्ट्रामध्ये नव्वद टक्क्याच्या पुढे होण्याच्या मार्गावर आहे आणि त्या युतीचा धोका आपल्याला मुंबई ना महानगरपालिकेत शंभर टक्के बसू शकतो आणि इतर राज्यातल्याही नगरपालिका आणि नगर परिषदा यामध्ये देखील. आणि त्या अनुषंगानं मी खूप प्रयत्न केले आणि त्यानंतर तुम्ही अमित शहांशी चर्चा करा किंवा अमित शहांना निमंत्रण द्या असंही सांगितलं, पण राजसाहेब ठाकरे यांनी त्याला स्पष्ट निकार दिला. त्यानंतर शेवटचा पर्याय म्हणून अमित शहाशी मोबाईलवर अथवा टेलिफोनवर संभाषण करा असं ज्यावेळेस राजसाहेबांना सांगण्यात आलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं मला कोणालाही बोलायची इच्छा नाही. तेव्हा स्पष्ट जाणवलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जी संभाव्य होऊ घातलेली युती आहे ती शंभर टक्के फलप्राप्तीच्या दिशेनं वाटचाल करत आहे. कारण या युतीमध्ये युती करण्यास हरकत नाही, पण वडील बंधू उद्धव ठाकरे यांनी एक दहा कलमी कार्यक्रम राजसाहेबाकडे दिला होता आणि त्यामध्ये एक कलम होतं की यापुढे आपण भारतीय जनता पार्टीच्या नेत्याशी कुठेही कधीही भेटू नये आणि त्यांच्याशी किंवा त्यांना बोलवू नये, स्वतःहून आपण ती कृती करू नये. ते जर आपल्याकडे आलेच तर ती गोष्ट वेगळी, पण आपण होऊन त्यांना भेटायचं नाही किंवा आपण होऊन त्यांना निमंत्रण द्यायचं नाही. आणि हा मोठ्या भावाचा वडीलकीचा सल्ला राजसाहेब ठाकरे यांनी तंतोतंत पाळला आहे. त्यावेळी महाराष्ट्रातील बावनकुळे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, आशिष शेलार असतील किंवा असे असंख्य भाजपची नेते मंडळी नाराज झाली आणि एकमेकावर खापर फोडण्यामध्ये व्यस्त असते. अशा वेळी अमित शहांना तिलमिला होऊन तरमरून भयानक असा राग आला की जर महाराष्ट्रातील एक नेता ज्याच्याकडे साधा नगरसेवक सुद्धा नाही तो माझी भेट नाकारतो, हे म्हणून त्यांनी देवेंद्र फडणवीसांवरच आगपाखड केली. अमित शहा नांदेडमध्ये येण्यासाठी किंवा महाराष्ट्र दौऱ्यासाठी नांदेडमध्ये विशेष असा काही पक्षप्रवेशही नव्हता किंवा कुठल्या निवडणुकीचं वारही नव्हतं. शंखनाद सभा हे देवेंद्र फडणवीस किंवा आणखी कोणीही घेऊ शकलं असतं, पण अमित शहाच का? तर अमित शहा याच गोष्टीसाठी की महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली राज आणि उद्धव यांची संभाव्य युती महाराष्ट्रामध्ये आपल्याला किती जो डोईजड होऊ शकते याची कल्पना देवेंद्र फडणवीसांना आली असावी, म्हणून फडणवीसांचं आठ दहा दिवसापासूनचं हे नियोजन होतं. आणि दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे बेभरोशाचे आहेत हे फडणवीसांना पुरतं ठाऊक आहे. त्याचप्रमाणे अजित पवारांवरही विश्वास किती ठेवावा याचीही काही उदाहरण आहे. त्यामुळंच देवेंद्र फडणवीसांना राज ठाकरेची जवळ वाढवायची होती, पण त्यात त्यांना यश आलं नाही. याचा मुद्दा असा आहे की ज्या एकनाथ शिंदेंना बाळासाहेब ठाकरेंनी एवढा मोठा केला, गृहविकास मंत्र्यापर्यंत नेलं, विरोधी पक्ष नेत्यापर्यंत उद्धव ठाकरेंनी त्याला नेलं, त्यांनी अख्खा पक्ष फोडून उद्धव ठाकरेंना लात मारली, त्या एकनाथ शिंदेंवर भरोसा ठेवायचा किती? त्याचप्रमाणे स्वतः ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला त्या शरद पवार, जे महाराष्ट्रातील अथवा देशातील सर्वात ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनाच आपल्या चुलत्याला सोडणारे आणि त्यांच्यापासून फारकत घेणारे अजित पवार त्याच पायघडीतले. तेव्हा अजित पवार सुद्धा बिनभरोशाचे. तेव्हा या दोन्ही बिनभरोशाच्या नेत्यांवर विसंबून राहता येणार नाही ही गोष्ट देवेंद्र फडणवीसांना पुरती ठाऊक असल्यामुळेच त्यांना राज ठाकरेशी जवळीक वाढवून अमित शहांशी चर्चा करायची होती, पण ही चर्चा असफल ठरली आणि यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अपयश आल्यामुळं अमित शहांना रागावणं स्वाभाविक आहे. जर उद्धव आणि राज ठाकरे यांची संभाव्य युती झाली तर महाराष्ट्रामध्ये धडाडणारी तोफ नगरपालिका, नगरपंचायता, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या यामध्ये तर भाजपला धोबीपछाड करेलच, पण खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्रीपद सुद्धा डगमगताना दिसत आहे. म्हणूनच अमित शहांना धास्ती वाटायला सुरुवात झाली आहे आणि त्याच धडाडणाऱ्या तोफेशी चर्चा करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी अमित शहाला आमंत्रित केलं होतं, पण ही चर्चा झाली नाही, ही भेट झाली नाही. तेव्हा येणाऱ्या राज आणि उद्धव यांच्या संभाव्य युतीची दिल्लीश्वरांना सुद्धा किती भीती आहे, यावर आपणास काय वाटतं ते कमेंट करून कळवा. आणि शेवटी सांगतो की या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.